मित्रांनो, घराच्या शांततेसाठी, घराच्या आरोग्यासाठी रोज 21 वेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही संध्याकाळी बोलू शकतात किंवा सकाळी बोलू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ असेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. फक्त हा बोलायचा म्हणून बोलायचा नाही, मनात ती श्रद्धा ठेवायची, तो विश्वास ठेवायचा आणि तो भाव ठेवायचा, तरच कोणतीही गोष्ट, कोणतीही कृती फलदायी ठरते. नाहीतर आपण फक्त कोणीतरी सांगितलंय म्हणून फक्त वाचतोय, रटतोय, त्याचा अर्थ काही राहत नाही. मनात ती श्रद्धा पाहिजे, मनात तो भाव हवा, तरच मग कोणतीही कृती एका ऊर्जेमध्ये बदलते आणि तीच ऊर्जा आपल्याला फळं मिळवून देते. फळं अर्थातच ती ऊर्जा सकारात्मक असते आणि आपल्याकडून सकारात्मक गोष्टी घडवते, आपल्या घरात सकारात्मकता घेऊन येते. यासाठीच आजचा हा मंत्र आहे, जो शांततेसाठी सुद्धा आहे, आरोग्यासाठी सुद्धा आहे. इडा पिडा, नजरदोष, बाधा ह्या आपल्या घरापासून लांब राहाव्यात यासाठी सुद्धा हा मंत्र आहे. हा मंत्र महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही याचा जप करू शकतात आणि फक्त 21 वेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. फक्त 21 वेळेस देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि मनापासून, मनोभावाने, विश्वासाने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. 21 वेळेसपेक्षा जास्तही तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात, आपल्यावर आहे आपल्याला किती वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. हो मित्रांनो, महामृत्युंजय मंत्र. हा मंत्र काही असा आहे: ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीमामृतात्. मित्रांनो, खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी हा मंत्र आहे. याचा फक्त जप केल्यानेच आपल्या सर्व संकटांवर मात होते. आपल्या घरातलं आजारपण, रोग, व्याधी सगळं काही नष्ट होतं. याचा जप किमान कमीत कमी 21 वेळेस तरी तुमच्या घरात रोज याचा जप झाला पाहिजे. याची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.